नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं डोकं विचारांच्या चक्रात अडकलंय, तर पुढची काही मिनिटं माझ्यासाठी नाही, तर स्वतःसाठी शांतपणे ऐका. कदाचित ही साधी गोष्ट तुमच्या मनातली ती साखळी तोडायला मदत करेल. ती अस्वस्थ शांतता कधी अनुभवलंय का? तुम्ही एका शांत खोलीत बसला आहात. बाहेर सामसूम आहे, अगदी टाचणी पडली तरी आवाज येईल इतकी शांतता. पण तुमच्या आत, तुमच्या डोक्यात मात्र विचारांचं एक महाभयंकर वादळ घोंगावत असतं. एक छोटासा आवाज सतत टोचत राहतो. जर असं झालं तर? जर मी पुन्हा चुकलो तर? लोक काय विचार करतील? जखमा आणि मीठ. खरं सांगू का, आपण सगळेच कुठेतरी जखमी असतो. कोणाला नात्यांनी जखम दिलेली असते, कोणाला अपयशाने, तर कोणाला अपमानाने. काही जण तर स्वतःवरच्या अविश्वासाने घायाळ असतात. पण आपण काय करतो? त्या जखमा भरून काढण्याऐवजी त्यावर सतत विचारांचं मीठ चोळत बसतो. रात्री शरीर थकलेलं असतं, डोळे मिटलेले असतात, पण डोकं थांबत नाही. मनात भूतकाळाचे जुने सिनेमे सुरू होतात, भविष्याची भीती वाटायला लागते आणि वर्तमानाची असहाय्यता अस्वस्थ करते. शरीर बेडवर असतं, पण मन मात्र कुठल्या तरी अदृश्य युद्धात लढत असतं. अतिविचार तुम्हाला एका झटक्यात मारत नाही. तो संथ विषासारखा आहे. तो आधी तुमचा आत्मविश्वास पोखरतो, तुमची ऊर्जा शोषून घेतो आणि तुमची स्वप्न फिकी करतो. शेवटी काय उरतं? तुम्ही जिवंत तर असता, पण आतून पूर्णपणे संपलेले असता. असं म्हणतात की हुशार लोक जास्त ओव्हरथिंक करतात, कारण त्यांचं डोकं कधी शांतच बसत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बुद्धिमत्ता आणि मानसिक शांतता यात खूप मोठा फरक आहे. स्वतःला विचारांच्या जाळ्यात अडकवून थकवणं ही बुद्धिमत्ता नाही. उदाहरणांतून वास्तव. एक मुलगा इंटरव्ह्यूला जातोय, पण तिथे पोचण्याआधीच त्याचं मन म्हणतं, जर मी अडखळलो तर, त्यांनी मला रिजेक्ट केलं तर? आणि याच भीतीमुळे तो तिथे जाऊन खरंच गडबडतो. त्याच्या अतिविचाराने त्याचं भविष्य तो तिथे जाण्याआधीच हरवून टाकलं. एखादी मुलगी मनापासून प्रेम करतेय, पण सतत संशय घेते, तो मला सोडून तर जाणार नाही, मी त्याच्यासाठी पुरेशी आहे का? आणि याच शंकांच्या ओझ्याखाली ती सुंदर नातं स्वतःच तोडून टाकते. सत्याचा सामना. मित्रा, सगळ्यात मोठी लढाई बाहेरच्या जगाशी नाहीये, ती तुझ्या स्वतःच्या डोक्यात आहे. तू रोज तुझ्याच विचारांशी हरतोयस. एक सत्य सांगू का? आपण ज्या गोष्टींची भीती बाळगतो त्यातल्या 90% गोष्टी आयुष्यात कधीच घडत नाहीत आणि उरलेल्या 10% ज्या घडतात त्या पेलण्याची ताकद निसर्गाने आपल्याला दिलेली असते. तू एवढा विचार का करतोयस? कारण तुला सगळं कंट्रोल करायचंय. पण आयुष्य कधीच कोणाच्या कंट्रोलमध्ये नसतं. तू आज जिवंत आहेस, तुझा श्वास चालू आहे, तुझ्याकडे ही नवी सकाळ आहे.
मग न पाहिलेल्या उद्यासाठी आजचा दिवस का वाया घालवतोयस? निष्कर्ष: बदलाची सुरुवात. अतिविचार करणारा माणूस कधीच 100% जगत नाही. तो कायम स्वतःच्याच विचारांच्या तुरुंगात कैदी असतो. आज एक निर्णय घे: मी विचारांपेक्षा माझ्या कृतीला जास्त महत्त्व देईन. विचार तुम्हाला थकवतात, पण एक छोटं पाऊल तुम्हाला बदलतं. तू तुटलेला असशील, घाबरलेला असशील, पण तू कमकुवत नक्कीच नाहीस. तू फक्त खूप जास्त विचार करणारा एक हळवा माणूस आहेस. थोडा वेळ थांबून शांत स्वरात एक दीर्घ श्वास घे. डोकं शांत कर आणि स्वतःला सांग, मी ठीक आहे, मी पुरेसा आहे आणि मी समर्थ आहे. ज्या दिवशी तू विचारांच्या ऐवजी स्वतःच्या कष्टावर आणि विश्वासावर चालायला शिकशील, त्याच क्षणापासून तुझं आयुष्य बदलायला सुरुवात होईल.